Santosh Deshmukh यांच्या हत्येने राज्यातील 27,951 ग्रामपंचायतींच्या सरपंचांच्या मनात प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बीड जिल्ह्यातील परळीमध्ये धनंजय मुंडे यांच्या खास मर्जीतील म्हणून वाल्मीक कराड हे ओळखले जातात. धनंजय मुंडे यांच्या जवळचे म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाल्मीक कराड यांचा आत्तापर्यंतचा प्रवास हा थक्क करणारा आहे. वाल्याचा वाल्मिकी झाला, इथून वाल्मिकी हे नाव वाल्मिकी ऋषी म्हणून ओळखलं जाऊ लागलं. पण वाल्मीक कराड यांनी मात्र राजकीय गुन्हेगारीमध्ये वाल्मिकी हे नाव वेगळ्या रूपानं सर्वांसमोर आणलं. घरगडी ते 1500 कोटींची प्रॉपर्टी असताना अनेक जणांना अतिशय क्रूर पद्धतीनं संपवलं आणि मस्साजोगचे युवा सरपंच संतोष देशमुख यांचा भयानक पद्धतीने खून झाला आणि वाल्मिकी कराडला अटक देखील झाली. नमस्कार, मी वैभव आणि आपण पाहताय Primenews रोखठोक. वाल्मिकी कराडचं राजकीय क्षेत्रातील गुन्हेगारी यंत्रणा इतकी भयानक होती की बिहार देखील त्यांच्या कारनाम्यांनी लाजला. बीडमध्ये वाल्मीक कराड शिवाय पानही हलत नसे. वाळूमधील स्वतंत्र यंत्रणा, प्लॉटिंग हडपण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा, राख घोटाळ्यात देखील स्वतंत्र यंत्रणा, मोठमोठ्या कंपन्यांकडून खंडणी उकळण्यासाठी देखील स्वतंत्र यंत्रणा. इतकी भयानक यंत्रणा होती की रोज फक्त वाळू उपशातूनच करोडो रुपये छापल्याशिवाय ते स्वस्त बसत नव्हते. वाल्मीक कराड एवढी प्रचंड दादागिरी, लुटालूट ही काही एकट्याच्या जीवावर करत नव्हता. वाल्मीक कराड हे धनंजय मुंडे यांच्या जवळचे असल्याने म्हणजेच धनंजय मुंडेंचं पानही वाल्मिकी कराडशिवाय हलत नव्हतं असं देखील संबोधलं जातं. SP, मुख्याधिकारी, DYSP, police inspector आदींबरोबर सर्व शासकीय यंत्रणांचे अधिकारी वाल्मिकी कराडचा शब्द खाली पडू देत नसत. अनेकांच्या दहशतीच्या जोरावर त्याने कंगाल करून सोडलं होतं. पण अत्याचारित व्यक्ती कुठेही तक्रार द्यायला गेला तर त्याचं काही चालत नव्हतं. एवढी भयानक दहशत वाल्मिकी कराडची होती. रोज करोडो रुपये छापणारा वाल्मीक कराड एकाच दुसऱ्याला अडचणीत असलेल्याला मदत करून मसिया बनू पाहत होता. पण शेवटी पापाचा घडा कधी ना कधी भरतोच. त्याचप्रमाणे मस्साजोगचे सरपंच यांची हत्या झाली आणि वाल्मिकी कराडच्या काळ्या साम्राज्याला सुरुंग देखील लागला. बीड जिल्ह्यातील मस्साजोग या गावी आवाज नावाची पवन ऊर्जा कंपनी होती. त्या कंपनीवरही वाल्मिकी कराडची काळी नजर गेली आणि त्याने 3 कोटींची खंडणी तिथे मागितली. त्यानंतर त्यांची डील 2 कोटीवर फायनल झाली. त्यातील 55 कोटी रुपये घेतले होते. उर्वरित पैसे मागण्यासाठी वाल्मिकी कराडची पिलावळ मस्साजोग या गावातील आवाज कंपनीच्या गेटवर पोहोचली. तिथे असलेल्या वॉचमनने साहेबांना फोन लावून विचारतो मगच आत सोडतो असं म्हणताच त्या पिलावळींनी वॉचमन व त्याच्या सहकाऱ्यांना मारायला सुरुवात केली. मस्साजोगचे युवा सरपंच संतोष देशमुख हे देखील स्वतः त्या ठिकाणी आले. त्यांनी भांडण सोडवण्याचा प्रयत्न देखील केला असता डोळ्यात रक्त उतरलेल्या या पिलावळींनी त्यांना शिवीगाळ व मारहाण केली.
कुणीतरी त्यांचा व्हिडिओ बनवला. पोलीस स्टेशनला जाऊन संतोष देशमुख यांनी मारहाणीचा तर वॉचमनने ॲट्रॉसिटीची तक्रार घ्या म्हणून विनवणी केली, पण त्यांची दखल घेतलीच नाही. त्यानंतर मात्र बेभान झालेल्या सुदर्शन घुले, विष्णू साठे व सहकाऱ्यांनी सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण केलं. ही बातमी गावात पसरताच संतोष देशमुख यांच्या भावाने विष्णू साठेला तब्बल 36 वेळा फोन केला व संतोष देशमुख यांना सोडण्याची विनंती केली. पण मस्तीने बेभान झालेल्या त्या गुंडांनी संतोष देशमुख दयेची भीक मागत असताना देखील अमानुषपणे म्हणजे जनावरालाही कुणी मारत नसेल अशी मारहाण केली. सरपंच संतोष देशमुख यांना इतकी मारहाण झाली की त्यांच्या अंगावर 2 लिटर रक्त साकळलं होतं. एका ठिकाणी मारहाण केल्यावर सुद्धा 8 ते 9 मिलीग्राम रक्त चाकळतं. मग संपूर्ण शरीरावर 300 ते 400 ठिकाणी मारलं होतं. डोळे देखील बाहेर आले होते. जीवाच्या आकांताने पाणी मागत असताना त्यांच्या तोंडात त्या मस्तवालांनी लघुशंका देखील केली. या घटनेने संपूर्ण देश हादरला आणि एका युवा सरपंचाला त्या राजकीय गुंडांनी एन्जॉय करत मारलं. त्यामुळे राज्यातील 27,951 सरपंचही आता आपल्या जीवाची भीती वाटू लागली आहे. त्यामुळे वाल्मिकी कराडला जबर शिक्षा व्हावी तरच भविष्यात असे प्रकार परत होणार नाहीत. पण इथं मात्र संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये राजकारण आल्याचं दिसतंय. वाल्मिकी कराड हा लाडक्या बहीण योजनेचा जिल्हाध्यक्ष असल्याचं समोर आलं. त्यामुळे धनंजय मुंडे यांचे आणि वाल्मिकी कराडचे संबंध किती घनिष्ठ आहेत हे देखील समजतंय. SIT CID चौकशीतही गोलमाल होण्याची शक्यता असल्यानं धनंजय मुंडे यांना तपास पूर्ण होईपर्यंत कोणत्याही पदावर ठेवू नये अशी मागणी होत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा व Primenews Vita या चॅनेलला जास्तीत जास्त सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.